वहिनी, वास कसला येतोय? हा?
कसला वास येतोय बाया, लाज बीज वाटते का? वास येतोय.
नाही, वेगळाच वास येतोय. तू काय माझी घेतली बितली काय मला पप्पी?
हा, तू घ्यायला यायला लागले मला.
हा? नाही, वास तर येतोय, मला तर वाटते तूच घेतलेली आहे बरं का. हे काय माझी घेतलीस तू आणि काय नाही म्हणते.
मग मला दारू पाहिजे तो का तू?
अबे तुझा नवरा आला तर माझ्या नावाने खडे फोडल की.
हा पुढे ना माना, त्याला बी उद्या इथं बघते मी.
हा, तो म्हणल स्वतः हाय बेवडा आणि दुसऱ्याला बी बेवडा बनवलं का आता तू?
हा तू आहे ना बेवडा.
हा, मग तू माझी घेतली ना तू?
अरे बाबा मी नाही घेतली तुझी.
ठीक आहे, बघू दे बरोबर, घरात बघू दे बरं मला कुठे ठेवली होती ती, मी माझ्या लक्षात नाही.
कायला बघायची?
हम्म?
कायला बघायची तुला बेवड्या? जा तिकडं.
बघ थांब, नाही मग बघू दे ना, थांब ना.
काय बघतो?
माझे माझे आहे ती बघू दे की.
आणि जा तिकडे
अरे यार मला जाऊ दे ना इकडं.
येड्या. कळलं पाहिजे तुला बी. मला बोलवतो दारू पिले दारू पिले, स्वतःच मुताड पिऊन आला की.
घेतले
घेतली बितली काय लाज बीज वाटते का नाही?
माझी घेतली, मला जाऊन देत नाही घरात. तू घेतली तू.
मी कायला जाऊ घरामध्ये?
नाही मला बघू दे की, तू बघून दे, नाही तर काय अरे काय खरं नाही आता मग.
ए बेवड्या, घरात जायला निघाला. अजिबात घरात बिरात यायचं नाही. तुला घरात घेते मी.
ए बाबा दे ना मला बघू दे ना. हा, मला वाटलं बघू ग्लास बघू काय.
वाटलं काय वाटलं? काय देऊ मी गालास तुला माझा?
हा, मग त्या ग्लासात काहीतरी जादू असेल ना.
हा पाणी आहे त्याच्यामध्ये.
हा, पाणी.
बावलाटच माणूस दिसतोय. गलास दे माझा, गलास दे माझा. कायला गलास पाहिजे तुला?
मला ग्लास पाहिजे ना, तू बघू दे काय काय बघू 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 माझा ग्लास बघू, काय सांगता येत नाही.
कायला पाहिजे तुला ग्लास माझा?
तू घेतली बसली तर काय तू बघू तर घर दाखव इकडं.
ए बेवड्या, कशाला पाहिजे तुला ग्लास?
हा म्हणजे
कायला दाखवू तुला मी ग्लास? म्हणजे म्हणजे काय?
तो ग्लास दाखवायचा म्हणजे मला कसं कळत तरी घेतली.
हो भया, आग लागली त्या माझ्या गलासाला. आता काय करायचं?
काय खरं नाही.
हं? ओ भाऊजी, इकडे देतो ग्लास, इकडे देतो ग्लास.
वहिनी खरं सांगा आता, तू घेतली ना?
काय खरं सांगा, खरं सांगा.
हा, आता तुझा नवरा आला ना ते माझ्या बोकाडीच बसणार आहे बघ.
बस त्याला तर बघणारच आहे मी.
काय
असं नाही, माझा गलास दे.
नाही आता मी पण सांगतो ना, मी पण सांगतो की.
थांबाय.
हा काय दाखवतो ना मी कसं आहे कसं नाही ते.
काय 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 करते?
आता मला लय बडबड करतो ना, आता स्वतःची बायको काय करते तेच दाखवतो त्याला बी.
तूच पाजली मला दारू,
हा आता बरोबर आहे, काय म्हणतात ना बरोबर आहे ना, बेवड्याला बेवडे भेटले म्हणणार मग मी त्याला.
तूच पाजली मला दारू. हा तूच पाजली, तूच शिकवलं मला दारू प्यायला बेवड्या.
हम्म हम्म
हे म्हशीवाने रेखतोय मागासपासून.
तू पिली का ती? हा तू पिली तर पिली, स्वतःच्या मनाने पिली, माझी परत हे करते का आता उतरवली सगळी?
पिली का बाया?
हा
ह्याच बाबांनी पाजली मला दारू आणि असं मला म्हणतोय. आता काय करायचं मी?
वहिनी मी आता सांगतो, मी काय नव्हतो काय.
तूच पाजली मला भाड्या दारू.
हा तेच ना, मी नव्हतो इथं काय. आता तुझा नवरा येईल बघ आता, तू तू जाणू नाही ग्लासाला नको हात लावू. ग्लास मी दाखवणार म्हणजे दाखवणार, लांब ठेवतो तुला.
तू दारू येते, तूच डुसली दारू आणि मला बोलवतो.
तू मला बोलतो का? त्याचा वास तुझा येतोय ना दारूचा. मी पिले का दारू?
आता तू आला की सांगतो मी कोणाचा वास घ्यायचा. काय लक्षात ठेवू, मला बाकीचं काय माहित नाही. आता दादा आला ना दादा की दादाला सांगतो मी.
काय माहित नाही, माहित हा.
हा.
कसला वास गण्या, तू काय आज बी घेऊन आलास का काय रे? हा
मी नाही रे दादा घेतली, मी नाही घेतली,
अरे काय लेका, नुसता दारू 24 तास नुसता बुडालेला असतोय. हा ए गायत्री, जा जेवण बिवण काय असेल तर बनवलं तर ते आण जा.
नाही मी नाही घेतली.
आता अगं जा की, काय जेवण बिवण बनवलंय का नाही? हा एवढं रानात मी काम करून आलोय, भूक लागली आहे. हा अगं बोल की काहीतरी बोल. आता
अरे दादा ती कशी बोलल? हा
का
तशी बोलन काय, तशी बोलन, तशी बोलन म्हणजे तशी बोलन.
आता कशी बोलल? हा
म्हणजे काय झालं? हा
काय झालं विचारतो आता, मी काय बोलू?
ह्यालाच विचारा की ह्यालाच विचारा.
अरे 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 अरे, होय दारू बिरू पिलीस का काय?
ह्यानी पाजली मला दारू,
अरे बाबा मी नाही काय केलं,
होय होय रे, अरे काय रे? हा
ह्यानीच पाजली मला.
मी नाही काय केलेलं,
काय?
एवढी मोठी चपटी आणली मला, पाजली ह्यानी दारू.
अरे लेखा,
मी काय केलं नाही,
अरे स्वतः पिला ते पिलावर माझ्या बायकोला बी पासला होय रे. हा
मी पाडली नाही. हा
ह्यानीच पाजली हो मला दारू.
अरे मुलग्या तुझा, हा तू काय, तुला अक्कल आहे का नाही?
अरे मी नाही
अरे
मारा ह्याला,
पाडली दादा, अरे अरे मी नाही पाडली
अक्कल आहे का नाही तुला काय?
मारा,
दादा, अरे माझं
हा अरे अरे
मारा ह्याला,
दादा मी नाही पाडली, अरे दादा मी नाही पाडली,
अरे अरे काय लेखा? हा अरे देवा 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 देवा, आता काय करू मी ह्याच?
मला दारू पाजली, मारा ह्याला.
हा
मी नाही पाडली दादा, अजून बी सांगतो
हे बघा,
मग हे काय काय हे? हा
हे ह्याच्यात दारू पाजली मला, ह्याच्यात दारू पाजली.
अरे बापरे, अरे काय हे काय देखता?
मी नाही पाडली, मी नाही पाडली,
अरे अरे तुला काय, अरे अरे तुला काय कळतं का नाही? हा आता आमच्या बायांना सुद्धा तू दारू पाजायला लागला काय?
मी नाही पाडली,
हा
मी नाही बोल
आता काय करू, मला दारू पाजली.
बाई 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 बाई, अरे एवढी सोन्यासारखी बायको
दादा, मी नाही पाडली,
ह्यानी दारू पाजली मला,
माझी आणि तू तिला बेवडी बनवलंस. आता रे देवा, आता काय करायचं देवा?
ह्याने दारू पाजली, या या बेवड्याने दारू पाजली.
हा अरे अरे ना नालायका, अरे नालायका, तुला काय बोल काय बोलायचं?
मी नाही पाडली दादा, मी नाही पाडली.
हा अरे हा हा मग आहेच गुणाची.
तुझी बायको लय मोठी शहाणी आहे. काय हा
हा
हाय गुणाची बाई शानी कुणाला म्हणतो रे भाड्या?
तू तूच
तू तू लेखा
ह्याला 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 खायला घालून, ह्याला
पिली की दारून माझ्या नाव ढकलती का गं बाबू, लागलं की मला.
नाही नाही हे बघ, नाही नाही गण्या, मी तुला चांगला ओळखतोय, तूच दारू पाजली असशील माझ्या बायकोला.
ह्याला खायला घालून माझं हे का?
मी नाही पाडली. अरे दादा तू
ह्यानीच
नाही नाही
सांगतो तुला मी
पाजली, ह्यानीच पाजली.
होय ना, होय ना.
काय.
हा तू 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 लेखा तू,
हा मग
रोज खायला घालते ना.
अरे
रोज जेवायला करून खायला घालते, मग मला बोलतो का शानी यावे?
हा मग?
आ
राहू दे, लय मोठी शहाणी आहे तू.
शानी उठतो
काय
मग ए, तू तू उठ बघ, निघ निघ.
कशाला? हिथंच बस, हिथंच बस, हिथंच बस. शानी कुणाला म्हणला? अहो, मला शानी म्हणतोय, त्याला खायला घालतो.
हा? ए, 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 काय रे?
दाद्या,
अरे गण्या, तूच माझ्या बायकोला बेवडी केलीस.
तुझी बायकोच बिवडी आहे.
ए बेवडी कुणाला म्हणतो रे?
अरे हा कोणा
आ
तिने माझी जर आहे त्यातली चपटी पिली.
म्हणतो रे? हा
तूच तूच
हा
नाही नाही नाही, ते तूच पाजले असणार आहेस.
पाजली मला दारू.
हा
हा
आणि मला वर म्हणतो अमृत आहे, अमृत आहे वहिनी प्या.
अमृत का?
अमृत मी कधी बोललो अमृत म्हणून?
हा ए अरे
हा
हा
हे बघ,
तूच म्हणला, तूच.
तेच ना, मी नाही बोलत असं कधी.
नाही नाही नाही, मला हे बघ तुझ्यावरच संशय आहे.
मी पाजलेली नाहीये तिला.
तूच पाजले असणार, तूच पाजले असणार.
काय दादे, मी
माझी
ह्यानीच
पाजलेली नाहीये.
बायको एकदम एक नंबर सोन्याची.
दारू पाजली.
हे काय तू आमच्या दोघांना भांडणं लावते का?
गप तू काय, गप तू. हा तू
हा
ए काही बोलायचं ना, काही बोलायचं नाही सांगतो.
भांडण लावतो का माझ्या नवऱ्याच्या माझ्यात?
हा
दादे, ती तिच्या मनाने पेलेली आहे, मी काय पाजलेली नाहीये तिला.
काही सांगू
ह्यानीच
सांगतो.
नको.
पाजली.
हा मी नाही पाजलेली.
हा ती कशी पिल? हा वेळ लागला का तुला?
हा
तूच पाजली असणार आहेस.
मी जाऊ बाई शॉपला आणू बा दारू?
हा हा मग
ह्यानीच पाजली मला दारू. हा म्हणला वहिनी धारा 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 प्या
नाही नाही, तुला
अमृत, अरे
प्या.
तुला तुला मी चांगला ओळखून आहे.
मी कधी म्हणलं तुला अमृत येते म्हणून? हा
नाही नाही, तू तू हे बघ, तू आता माझ्या डोक्यात जायला लागलायस.
तूच म्हणला मला, तूच म्हणला.
हा तू चांगला माझ्या बायकोला तू बेवडी बनवून ठेवलास. हा
मी तुझं लय ऐकलं मी, तू झाला आता बायकोचा बैल. काय
हा ए बैल कोणाला म्हणतो रे? हा हा
बैल कुणाला म्हणता?
ती आली 2 दिवसाची, आता तिच्यासाठी लागला का माझ्या संग भांडायला? होय. हा
ए मग अरे एवढे चांगल्या बायकोला तू हे केलं. हा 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 निघ निघ, चल तू निघ निघ.
मला बैल म्हणता का? माझ्या नवऱ्याला बैल म्हणता का? निघा.
हा
मला हाकला तुम्ही, मला मी बघून घेतो तुम्हाला.
ह्याला अजिबात ह्याला अजिबात दारात आणायचं नाही आपल्या.